जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अलिबागमध्ये निदर्शने, आव्हाड यांना अटक करण्याची मागणी. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात राज्यभरातून संतापाची लाट उसळली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये मनुस्मृती दहन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टर फाडल्याने संपूर्ण राज्यभरात निदर्शने करण्यात आली. अलिबागमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करत या घटनेचा निषेध केला. राज्यभरात भाजपकडून आव्हाड यांच्या विरोधात आंदोलने केली जात आहेत.
तस्वीर फाडून टाकली. आता बाबासाहेब आंबेडकर हे आपले सर्वांचे दैवत आहे. अनुसूचित जाती जमाती तर आहेतच, पण सर्व भारतीयांचे ते दैवत आहे. आज भारताचं जे काही कॉन्स्टिट्यूशन आहे हे त्यांच्यामुळे आहे आणि या परमपूज्य व्यक्तीचा फोटो त्यांनी फाडून टाकला. आता या कारणास्तव आमचं आंदोलन आहे आणि या जितेंद्र आव्हाडांचा आम्ही निषेध करतोय आणि त्यासाठी आज आम्ही पुन्हा SPना, SP Alibag यांच्याकडे आम्ही त्यांच्याविरुद्ध FIR दाखल करावी अशी मागणी करतोय. कारण जे आता या मोदी सरकारमध्ये जे काय SC ST atrocity ॲक्टमध्ये जे काय अमेंडमेंट झालेत, बदल झालेत या सरकारमध्ये, त्या ह्याच्यामध्ये तस्वीर फाडणं हा सुद्धा गुन्हा आहे. कारण तस्वीर फाडलं की दैवताचं तस्वीर फाडलं आणि त्यासाठी ॲट्रॉसिटी ॲक्ट सेक्शन 3T प्रमाणे गुन्हा दाखल होतो. त्यासाठी FIR दाखल व्हावी यासाठी आम्ही निवेदन देणार आहोत आणि FIR होईल याच्यासाठी पाठपुरावा सुद्धा करणार आहोत.
Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.